श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी आणि काही जे उपाय आहेत तर ते उपाय सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जे उपाय सांगणार आहे, तर ते अगदी थोडे दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करून बघा, तुम्हाला त्या उपायांचा आणि त्या नियमांचा नक्कीच फायदा होईल हा हे मी तुम्हाला शाश्वत सांगते. कारण बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने यावं, तिचं आपल्या घरामध्ये अखंड वास असावा, आपल्या घरामधून कधीच माता लक्ष्मी जाऊ नये आणि नेहमी आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, ऐश्वर्य, भरभराट, समाधान, शांती असावी. कोणामध्येही घरामध्ये वादविवाद होऊ नये, आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहावं, कामामध्ये आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं. तर बघा, यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत आणि घरातली जी मुख्य स्त्री आहे तिने जर ही काही 2-3 कामं जी आहेत तर ती केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य हे जे आहे तर हे वाढत जातं. तुम्ही हे उपाय जरूर करून बघा. जर तुम्ही कुठल्याही समस्येला तोंड देत असाल, मग घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा मग पैसा येत नसेल, पैशांची आवक वाढत नसेल, तुमचा एखादा व्यापार असेल, व्यवसाय असेल तो चालत नाही किंवा मुलांची, पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद, भांडण होतात, तर बघा घरातल्या मुख्य स्त्रीने ही जी 2-3 कामं आहेत तर ती रोज संध्याकाळी आपल्याला 6:30 ते 7:30 पर्यंत या काळामध्ये करायची असते. संध्याकाळची जी वेळ असते तर ती 6:30 ते 7:30 ही जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ आहे. बघा, काही गोष्टी ज्या आहेत ना त्या जर आपण त्या गोष्टींचं पालन केलं, त्या नियमांचं पालन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे जे आहे तर ते वाढत जातं. तर अशा कोणत्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे किंवा कोणते उपाय आपल्याला करायचे आहे तर याविषयीची आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि त्या माहितीचा तुम्हाला फायदा होणारच आहे. तर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मी तुम्हाला सांगते की 6:30 ते 7:30 म्हणजे 5च्या पुढे आपल्याला संध्याकाळी 5च्या पुढे झोपून राहायचं नाही. आता बऱ्याच स्त्रियांना, महिलांना अशी सवय असते की 5च्या पुढे देखील त्या झोपलेल्या असतात. कृपया आता कुणीही माझ्या ताईंनी किंवा मैत्रिणींनी गैरसमज करून घेऊ नका. फक्त हे जे छोटे छोटे नियम आहे ते आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर बघा, ज्या घरामध्ये अशा वेळी अशा प्रकारे संध्याकाळी 5च्या पुढे झोपलेले असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच येत नाही, परंतु ती स्थिर देखील अजिबात राहत नाही. त्यामुळे ही जी चूक आहे तर ती तुम्ही करत असाल तर कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्की यावरती विचार करा आणि ही जी सवय आहे तर ही आताच तुम्ही दूर करा. आणि फक्त महिलांनीच नाही, घरामध्ये कोणीही असतील सदस्य, आता एखादा व्यक्ती जर आजारी असेल किंवा त्याला बरं नसेल किंवा लहान बाळ असेल तर ते झोपलं तर ठीक आहे, कारण त्यांना मजबुरी असते. परंतु आपण जर चांगलं असू, धडधाकट असू तर आपल्याला अशा वेळी झोपायचं नसतं. आता ही जी सवय आहे तर ही प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे. आता समजा घरामध्ये कुणीतरी आजारी असेल तर काही हरकत नाही, पण विनाकारण या वेळेमध्ये संध्याकाळी 5च्या पुढे झोपू नका, कोणीच झोपू नका. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 5 किंवा 6 वाजता आपल्याला आपला घराचा जो मेन दरवाजा आहे तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे. बघा, फ्लॅट सिस्टीम मध्ये तुम्ही जर राहत असाल, आपण नेहमीच आपल्या घराचा दरवाजा ओपन ठेवू शकत नाही किंवा सेफ्टी पर्पजसाठी आपण स्वतः लावूनच घेत असतो. पण बघा, जर तुमच्याकडे सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता, परंतु मुख्य दार जे आहे तर ते तुम्हाला या वेळेमध्ये 6:30 ते 7:30 मध्ये आपल्याला ओपन ठेवायचं असतं, उघडं ठेवायचं आहे. ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची असते, त्यामुळे या वेळेमध्ये घराचा दरवाजा शक्यतो आपल्याला बंद ठेवायचा नाही. आता बघा, अनेक प्रॉब्लेम असतात, लहान मुलं असतात घरामध्ये, सेफ्टीसाठी आपण लावून घेत असतो, ठीक आहे, किंवा डास येतात, मच्छर येतात, अजून बरेच कीटक वगैरे येत असतात, त्यासाठी आपण संध्याकाळी देखील दार लावून घेतो. परंतु एक काम करा, जर खूप डासांचा, मच्छरांचा वगैरे तुम्हाला त्रास असेल, तुम्ही तिथे राहत असाल तिथे, किंवा मग मुले सतत बाहेर जात असतील, लहान मुलं असतील तर काय करा, 6:30 नंतर 7:30 ते 7:30 मध्ये एक 10 ते 15 मिनिटं तुम्ही फक्त दार ओपन करून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही लावून घेतलं तरीही चालेल. अगदीच तुम्हाला जर नाही जमत आहे उघडं ठेवायला तर किमान दार किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे तर फक्त 10 ते 15 मिनिटं तरी तुम्हाला आपलं जे मुख्य दार आहे तर ते उघडं ठेवायचं आहे. आता पाहूया की 6:30 ते 7:30 मध्ये घरातील मुख्य जी स्त्री आहे, महिला आहे, तिने कोणते उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत किंवा कुठली कामं आहेत ती आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि तुम्ही जर ही सातत्याने एक महिनाभर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करून बघा, नक्कीच तुम्हाला घरामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह बदल झालेला दिसून यायला सुरुवात होईल. तुम्ही स्वतःला स्वतः मला कमेंट करून सांगाल की ताई खरंच याने आम्हाला खूप फरक जाणवला, आमच्यामध्ये खूप छान फरक पडत आहे. बघा, घरातील महिलांना शक्य नसेल तर घरातले कोणतेही सदस्य हा उपाय घरासाठी आपण करू शकता, कारण घर हे सर्वांचंच असतं. म्हणजे शक्यतो घरातल्या मुख्य स्त्रीने हा उपाय करावा, कारण ती त्या घरातली लक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही फलदायी ठरत असतात, कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होत असते. तर बघा, आपल्याला दिवस मावळायच्या आधी आपल्याला म्हणजे 5च्या अगोदर काय करायचं आहे तर स्वच्छ आपल्या घरातला झाडून काढायचं आहे, म्हणजे केर कचरा काढायचा आहे. लक्षात घ्या, सूर्य मावळल्यानंतर अंधार पडल्यानंतर घर झाडायचं नाही किंवा जो केर कचरा आहे तो बाहेर काढायचा नाही, फेकून द्यायचा नाही. कारण केर किंवा जी काही धूळ आपण काढत असतो तर त्यामध्ये माता लक्ष्मी बसलेली असते आणि संध्याकाळनंतर घराच्या बाहेर ही जी धूळ आहे किंवा कचरा आहे तो फेकू नका आणि तो जो धूळ कचरा डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. घराच्या बाहेर आपल्याला कधी संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेला कचरा टाकायचा नाही, कारण त्यामध्ये लक्ष्मी वसलेली असते. त्यामुळे असं काम आपल्याला मुळीच करायचं नाही आणि दिवस मावळायच्या अगोदरच आपल्याला आपलं छानपैकी घर स्वच्छ झाडून व आवरून घ्यायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची असते घराची स्वच्छता. त्या स्वच्छतेमुळेच माता लक्ष्मी आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर आपण स्वतः फ्रेश व्हायचं आणि देवासमोर जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे, धूप लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावायची, गणपती बाप्पांची आरती म्हणायची. तुमचे जे कोणी गुरु असेल गुरूंची आरती तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्हाला जी आपल्या कुलस्वामिनीची आरती म्हणू शकता. अशा तुम्हाला ज्या आरत्या येत असेल त्या तुम्ही आरत्या आपल्या देवांच्या सायंकाळी देखील करू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपल्या तुळशी मातेसमोर देखील दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुम्ही जर ही सवय लावली तर घरामध्ये अत्यंत छान वातावरण निर्माण होते, सुख समृद्धी येते. तुम्ही हा अनुभव स्वतः घ्या, एक महिनाभर कंटिन्यू तुम्ही करून बघा. रोज संध्याकाळी तुळशीसमोर असा दिवा लावून बघा. तुमचा तुपाचा दिवा नाही जमलं लावायला तर तुम्ही तेलाचा लावा, परंतु अवश्य आपल्या तुळशीसमोर असा दिवा आपल्याला 6:30 ते 7:30 वाजेपर्यंत लावायचा आहे. 7:30 या वेळेमध्ये तुम्ही लावू शकता. आता बघा, तुळशीसमोर जर तुम्हाला एखादी छोटी रांगोळी काढता आली तर अवश्य तुम्ही घरासमोर तुळशीसमोर आपल्या अंगणामध्ये काढायची आहे.
गाय वासराची रांगोळी तुळशी समोर काढा, अत्यंत शुभ मानलं जातं. ते घरामध्ये अत्यंत पवित्र वातावरण निर्माण होतं. तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला स्वतः पॉझिटिव्ह फील होईल. स्वतःमधली देखील निगेटिव्हिटी आपल्याला निघून जाते आणि घरातला प्रत्येक सदस्याला खूप प्रसन्न वाटतं. इतका हा छान उपाय आहे बघा. संध्याकाळी 5 नंतर आपल्याला तुळशीची पानंही तोडायची नसतात, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, अशा तुपाच्या ज्या वाती असतात त्या अवश्य तुम्ही घरामध्ये आणून ठेवा. अत्यंत प्रभाव तुम्हाला याचा खूप चांगला जाणवेल. आधी तुम्हाला वाटेल की खूप महाग आहे, आम्ही नाही घेऊ शकत, पण अशा तुपाच्या वाती तुम्ही घेऊन ठेवा आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर अवश्य तुम्ही अशा पद्धतीने तुपाचा दिवा लावा. घरामध्ये खूप चांगला फरक पडतो. जी काही निगेटिव्हिटी आहे घरामध्ये साठलेली तर ती दूर जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता असा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा कापूर घ्या, कुठलाही कापूर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 2 लवंगा घ्या. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जेव्हा दिवा लावता तुपाचा, त्यानंतर लगेचच अशा पद्धतीने कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ह्या ज्या 2 लवंगा आहेत ह्या आपल्याला त्या जळत्या कापरामध्ये टाकायच्या आहे आणि ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा जप तुम्हाला आपल्याला करायचा आहे. नवार्णव मंत्र 11 वेळा करा, 108 वेळा पठण करा, हात जोडा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा. तुम्हाला अत्यंत छान अनुभव येईल. स्वतःलाही इतका छान सकारात्मक असा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि घरामध्ये खूप छान चैतन्य निर्माण होत असतं. अशा प्रकारे आपल्याला आपल्या उंबरठ्याचे देखील पूजन करायचं असतं. तुम्ही अशा प्रकारे कापूर आणि लवंग तुमच्या देवघरामध्ये जाळू शकता किंवा तुम्ही आपला जो दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे तिथे देखील बाहेर जाळू शकता. घरामध्ये कुठेही तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र आपल्याला असा तुपाचा दिवा अवश्य आपल्या मेन मुख्य दरवाजाजवळ लावायचा आहे. या गोष्टी तुम्ही स्वतः सवय करून घ्या. या गोष्टींची तुम्हाला रोज अशी सवय लागल्यानंतर तुम्ही हा उपाय करणं चुकू शकत नाही. तुम्हाला इतका छान अनुभव येईल. आता बघा, बऱ्याच महिलांना असं होतं की जॉबला असतात, दररोज वेळ मिळत नाही, मग तुम्ही काय करायचं आहे, किमान आपल्याला गुरुवार, शुक्रवार, मंगळवार किंवा ज्या काही तिथी असतात असे वार तुम्ही ठरवून ठेवा. आठवड्यातला एक तरी वार तुम्हाला ठरवून ठेवायचा आहे. गुरुवार घ्या, शुक्रवार घ्या, मंगळवार घ्या, सोमवार घ्या. आता तुम्ही असे कोणतेही वारी तुम्ही हे उपाय करू शकता. त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, द्वादशी, प्रदोष असतो, असे शुभ ज्या दिवशी आपण हे तुम्ही हे जे उपाय करू शकता. वेळ असेल तर रोज हा उपाय करा. एक निरंजन किंवा एक दिवा स्टीलचा किंवा तांब्याचा किंवा पंती मध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. आपल्या मुख्य दरवाजा बाहेर मुख्य जो आपला दिवा आहे देवघरातला तो लावून झाल्यानंतर तुळशी समोरचा दिवा लावल्यानंतर लगेचच हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जो कापूर आणि लवंग आहे तो तुम्ही देवघरामध्ये देखील पेटवू शकता किंवा एखादा वार ठरवून शुक्रवार, गुरुवार, मंगळवार तुम्हाला जो वार आहे तर हा उपाय करायचा आहे. आता त्या दिवशी तुम्ही हे सर्व उपाय करू शकता. असेल जर तुम्हाला शक्य तर रोज संध्याकाळी 6:30 ते 7:30 मध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप चांगले अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. मग आता लक्ष्मी येण्याची ही वेळ असते आणि ज्या घरामध्ये हे 2 ते 3 उपाय सातत्याने केले जातात त्या घरामध्ये कुठलीच आर्थिक समस्या, पैशाची चणचण राहत नाही, धनहानी होत नाही, पैशाची आवक जी आहे तर ही वाढत जाते आणि सुख, समृद्धी, ऐश्वर्य, समाधान, भरभराट ही देखील त्या घरामध्ये नेहमी होत राहते. माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आता व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींना ही माहिती पोहोचेल. तुमच्या जे कोणी नातेवाईक असेल, मित्रमैत्रिणी असेल, व्हॉट्सअप द्वारे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, कारण एका व्हिडिओच्या पाठीमागे किमान 3 ते 4 तास मेहनत घ्यावी लागते, तेव्हा तुम्हाला कुठे तो 10-15 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही तरीही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओला शेअर देखील करत जा. तर अशा प्रकारे आपल्याला काही ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचं तुम्हाला पालन करायचं आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये ह्या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहे तर त्या गोष्टींचं, त्या नियमांचं पालन तुमच्या आयुष्यामध्ये करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचे अगदी काहीच दिवसात छान रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.